हॅलो एव्हरीवन, कसं तुम्ही बरे आहेत ना? तर ही मेहंदीची पानं आहेत, मी झाडाची ताजी ताजी ते तोडून आणली आहे. आमच्या इथे झाड आहे. तर आता ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण भाजी कशी धुवून घेतो, कारण त्याच्यातली माती धुलीकण हे निघून जावं म्हणून, तसंच मेहंदीची पानं मी घेतली आहेत आणि आता मी ते धुवून घेतलेली आहे. आणि आता मी ते मिक्सरला वाटणार आहे. आपण पाटावर पण वाटू शकतो. तर ते मिक्सरला वाटायचं आहे आणि मी ते केसांना लावणार आहे. आपण हाताला देखील लावू शकतो. मेहंदीची पाने ही मिक्सरला बारीक वाटल्यानंतर आपली मेहंदी तयार झालेली आहे. ते आपण केसांना पण लावू शकतो आणि हाताला देखील लावू शकतो. तुम्ही बघू शकता मेहंदी वाटता वाटताच माझा हात इतका सुंदर कलरने आलेला आहे. तर ही मेहंदी मी केसांना लावणार आहे आणि कोणामध्ये भरली व्यवस्थित तर आपल्याला ते हाताला देखील लावता येतील. आणि आयुर्वेदिक आहे, छान आहे.